Gatkal career academy, Satona road, Selu. Police भरतीसाठी नवीन बॅच 2 जूनपासून सुरू. सेलू शहरातील तहसील कार्यालयासमोर एका वृद्ध शेतकरी पती पत्नी यांनी मालकी व ताब्यात असलेल्या शेतात जाण्यासाठी रस्ता मोकळा करून द्यावा या मागणीसाठी सोमवार 2 जून दुपारी 3 वाजल्यापासून उपोषण सुरू केले आहे. उपोषणाचा आज बुधवार 4 जून हा तिसरा दिवस आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील राजवाडी येथे गट क्रमांक 57मध्ये मालकी आणि ताब्यात असलेल्या 40.47 आर जमीन असून सन 2015पासून वृद्ध शेतकरी रामभाऊ श्रीपती तुरे वय 75 वर्ष राहणार कवडधन तालुका सेलू हे वहिती करत होते. मागील 2-3 वर्षापासून शेताशेजारी असलेले काही शेतकरी राजकीय दबाव आणि बळाचा वापर करत शेत विक्री कर म्हणून धमकावत आहेत आणि वहिती करण्यास अडथळा निर्माण करतात. तसेच कवर्धन येथील एक महिला शेतकरी देखील शेतात जाण्यास आणि वहिती करण्यास अडवणूक करत आहे. या संदर्भात 29 मे 2025 रोजी उपविभागीय अधिकारी यांच्याकडे लेखी दिलेल्या तक्रारीत उद्भवलेल्या प्रसंगाची माहिती देत उपोषणाचा इशारा दिला होता. तसेच यापूर्वी देखील याच कार्यालयापुढे 3 वेळा उपोषण करण्यात आले होते, परंतु केवळ आश्वासन देऊन उपोषण उठविण्यात आले होते. सध्या मशागतीचे दिवस असून शेतात मशागत करून पेरणी करावयाची असल्याने संबंधित परिसरातील शेतकरी अडवणूक करत आहेत. म्हणून उपोषणाची तात्काळ दखल घेऊन रस्ता अडविणाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी आणि शेत वहिती करण्यास सहकार्य करावे अशी मागणी वृद्ध शेतकरी रामभाऊ श्रीपती तुरे वय 75 वर्ष व पत्नी सीताबाई रामभाऊ तुरे वय 74 वर्ष राहणार कवडधन तालुका सेलू यांनी केली आहे. दरम्यान बुधवार 4 जून हा उपोषणाचा तिसरा दिवस असून वृद्ध उपोषणकर्ते रामभाऊ तुरे यांची साधी चौकशी देखील महसूल प्रशासनाकडून राजकीय दबावामुळे करण्यात आली नसल्याची खंत उपोषणकर्ते रामभाऊ तुरे यांनी व्यक्त केली आहे. त्यांनी दिलेली प्रतिक्रिया याप्रमाणे.
काका, तुमचं नाव काय?
रामभाऊ श्रीपती तुरे.
तुरे. आणि बाईचं नाव काय?
सीताबाई.
सीताबाई रामभाऊ तुरे.
रामभाऊ तुरे.
तुम्ही इथं किती दिवसापासून उपोषणाला बसलात?
इथं आम्ही कमी जास्त तीन, आम्हाला चार वेळेस उठवलं यायनं. हो, ओलंगवाडीचा दगडूबा होता, आम्ही म्हणला आम्ही तुमचं काम करतो. त्यानं काही केलं नाही. मला म्हणला फोन लावला तर तो म्हणला मी बोरीला आहे. मी तुम्ही काय करू दुसऱ्या भाताच्या
आता किती दिवसापासून उपोषणाला बसलात?
सोमवारपासून आम्ही उपोषण.
सोमवारपासून उपोषणाला बसलात.
हो.
अजून कोणताही अधिकारी तुमच्याकडे आला नाही?
तक्रार घेत नाहीत.
कोणी. नामांकित कंपनीचे हार्डवेअर आणि प्लायवूड मिळण्याचे एकमेव ठिकाण मा श्री धनलक्ष्मी आष्टीकर complex, Pathri road, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.